नमस्कार मित्रांनो, पूर्ण बाजार जो आहे, बोला ना बाबू,
बोला ना काहीतरी, बोला ना.
काय म्हणता बोला,
काय नाही,
कसा आहे आजचा बाजार? कसा आहे?
आजचा बाजार मस्त आहे.
मस्त आहे. गार वाटायला मला तर.
म्हशीला टाईट आहे, बाईला गार आहे जरा.
म्हशीला टाईट आहे, बैलाला गार आहे का? बर बर बर. तर मित्रांनो पाहत आहे, बैलासाठी आजचा बाजार गार आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच खरेदी करू शकता आवर्जून तुम्ही. काय सांगितले?
त्यांचे सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दातावर कशी इथं?
सहा सहा.
सहा सहा. झोपणे
जुपणी बिपणी क्लिअर, सगळे कामाला क्लिअर मध्ये.
क्लिअर मध्ये येते.
हा.
तर पाहताय मित्रांनो, पंचावन्न हजार किंमत आहे. जुपणी जपणी पक्की आहे. मित्रांनो, अशीच बैल खरेदी करून तुम्ही तयार करून ह्यांना विकू शकता सीझनच्या टायमाला. हा नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याऐंशी दहा पंच्याऐंशी.
तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे संपूर्ण. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, अं, बाजार पूर्ण डिम आहे आजचा बैलांसाठी. इतका काय फास्ट बाजार नाही आजचा. विक्र्या बी चांगल्याचे, एकदम चांगल्या बैलांच्या विक्र्या झालेल्या आहेत. बाकीचा जे समजा उन्नीस वीसचा माल असतो ते माल राहिलेला आहे पूर्ण. तुम्हाला जर खरेदी करायची असेल मित्रांनो तर आजच्या बाजारामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. सांगा या जोडीत सांगा ना,
सत्तावीस सांगायला आणि द्यायला पंचवीस.
जोडीमध्ये.
हो, जोडीचे दोन्ही पंचवीस.
तर पाहता मित्रांनो, फक्त पंचवीस हजार रुपयाला जोडी आहे. दोन्ही आदत आहेत.
दोन्ही आदत.
तर फक्त पंचवीस हजार रुपयाला मित्रांनो तुम्हाला ही जोडी मिळून जाईल. तुम्ही आवर्जून यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. हा, त्या पलीकडचे किती?
त्याचे पंचवीस.
तांबड्याचे पंचवीस. बरं, नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सदुसष्ट ब्याण्णव एकसष्ट.
हा ठीक. तर पाहता मित्रांनो, असा हा संपूर्ण हिरापूरचा बाजार आहे आजचा. मित्रांनो बाजार जरा डिमच आहे बरं का, कारण माझ्या पाहण्यातून मला जे आलं ते मी तुम्हाला सांगायला लागलो. आजचा बाजार जरा मला डिमच वाटला, खरेदी करायसारखाच आहे. चांगल्या भारी मालाला तर किंमतच आहे समजा.
दस.